नळदुर्ग येथे 17 एप्रिल रोजी श्रीराम जन्मोत्सवानिमित्त नळदुर्ग शहर सकल हिंदू समाजाच्या वतीने श्री प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये डीजेच्या तालावर युवक बेधुंद होऊन नाचत होते. मिरवणूक शांततेत पार पडली. नळदुर्ग येथे 17 एप्रिल रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नळदुर्ग शहर सकल हिंदू समाजाचे प्रमुख निखिल घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली सकल हिंदू समाजाचे अध्यक्ष गजानन हळदे, सचिव विजय ठाकूर, जमन ठाकूर, अतिश सोनटक्के, महेश हजारे व आकाश घोडके यांच्यासह त्यांच्या सहकार्यांनी हा रामजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला. सायंकाळी 7 वाजता किल्ला गेट येथून भव्य मिरवणुकीस प्रारंभ झाला. प्रारंभी नळदुर्ग पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक ईश्वर नागरे, टायगर ग्रुपचे सचिन पवार, माजी नगरसेवक संजय बताले, पत्रकार विलास येडगे, निखिल घोडके, गजानन हळदे, विजय ठाकूर, लहुजी शक्ती सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष शिवाजी गायकवाड, माजी नगरसेवक विनायक अहंकारी यांच्या हस्ते प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेचे पूजन करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. किल्ला गेटपासून निघालेली मिरवणूक क्रांती चौक, चावडी चौक, महात्मा बसवेश्वर महाराज चौक, भवानी चौक, शास्त्री चौक मार्गे अहिल्यादेवी होळकर चौकात आल्यानंतर मिरवणुकीचे विसर्जन करण्यात आले. मिरवणूक क्रांती चौकात आल्यानंतर नळदुर्ग शहर भाजपच्या वतीने प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले.